ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मनसेत असलेला अंतर्गत वाद विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या काही दिवसातच चव्हाट्यावर आला होता. पालघरचे मनसे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांना 2 दिवसापूर्वी जबर मारहाण करत त्यांचे बंधू आतिश मोरे यांच्यावर देखील 15 ते 20 हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला होता. हा हल्ला ठाणे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केल्याचा आरोप मोरेंच्या कुटुंबियांकडून केला जातोय. जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करत त्यांचे बंधू आतिश मोरे यांच्यावर कोयते, तलवार, चाकू अशा धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला असून जखमी असलेल्या मोरे यांच्यावर सध्या बोईसरच्या शगुन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांच्याकडून पुढील कारवाई देखील सुरू आहे. मात्र या सगळ्या घटनेमुळे पालघर आणि ठाणे जिल्ह्यात मनसेत मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अंतर्गत वादाचा रूपांतरण थेट जीवघेणा हल्ल्यापर्यंत गेल्यानंतर आता मनसेचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान पालघरमधील मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी घटनेनंतर राज ठाकरे यांची भेट घेऊन पराभवाची कारणे सांगितली. यावेळी मनसे नेते अविनाश जाधव यांनी निवडणूक काळात दिलेली जबाबदारी पार पाडली नसल्याची तक्रार काही मनसे पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांना केल्यानंतर राज ठाकरे यांनी अविनाश जाधव यांची कान उघडणी केली आणि हाच राग मनात धरून अविनाश जाधव यांनी हा हल्ला केल्याचं मोरे यांच्या सहकाऱ्यांकडून सांगण्यात येते.
झाले पेशंट ॲडमिट, पण त्याला जो मार लागलेला आहे, हाताला म्हणजे धारदार शस्त्रांनी मारलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या उजव्या हाताचे रिंग फिंगर आणि मिडल फिंगरचे टेंडन तुटलेत पूर्णपणे, त्यामुळे मुवमेंट होत नव्हती. आता त्याची सर्जरी केलेली आहे आम्ही इमर्जन्सीमध्ये. Second thing, patient had a very severe trauma at left mastoid region, left साईडच्या डोक्याला फार लागलेलं आहे त्यांना. तर त्याच्यासाठी आता आपण CT scan करतोय. तर तिथे घाव वगैरे असं शार्प इंजुरी वगैरे नाही, पण आता ते त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं की ते मारत होते कोयत्यांनी, पण त्यांनी वार वगैरे वाचवलेत, त्यामुळे मोठं काय टळलेलं आहे ते, म्हणजे मोठी इंजुरी टळलेली आहे. सध्या पेशंट स्टेबल आहे, पण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये आहे आमच्याकडे. आता जस्ट CT स्कॅनसाठी पाठवलं आहे. Let see, CTचा रिपोर्ट येऊ द्या, मग ठरवूया आपण काय करायचं पुढे.
सर, साधारणतः किती वाजता पेशंट आपल्याकडे आला?
कारण की आता मी एक तास तर मी सर्जरी करत होतो त्याची, त्याच्या एक 15-20 मिनटं अगोदर त्याचे एक्सरे काढले, हाताचे एक्सरे काढले. एक्सरेमध्ये एक हेअरलाईन फ्रॅक्चर आहे दोन यांना, एकदम सिव्हिअर हेअरलाईन आहे, त्यामुळे आम्ही आता प्लास्टर वगैरे सगळं लावलेलं आहे त्यांना.
CT scan वगैरे केलं आहे?
हो, CT स्कॅनसाठी आता पाठवलं, जस्ट पाठवलं. आताच मी बाहेर निघालो, 5-10 मिनटंच झाली OTमधून, तर त्यांना आता पाठवलं CT स्कॅनसाठी. जस्ट रिपोर्ट त्याचाच वेट करतो आता CT स्कॅनचा काय येतो.
किती स्टिचेस आले सर?
स्टिचेस म्हणण्यामध्ये आता हे टेंडन कट झाले ना त्यांचे, तर मध्ये सगळे रिपेअर करून बाहेर एक साधारणतः असतील 10-15 स्टिचेस.
हो, अतिश मोरे यांच्यावर हल्ला झाला, नेमकं काय प्रकरण आहे, काय घटना घडली?
सर्वप्रथम जो हल्ला झालेला आहे, आमचे नेते आहेत पक्षाचे, त्यांच्याकडून हा हल्ला आम्हाला अपेक्षित नव्हता. कारण आज आम्ही जिल्ह्यामध्ये सन्मान्य राजसाहेब ह्यांच्याकडे पाहून जिल्ह्यामध्ये काम करतो, कुठल्या एका व्यक्तीकडे पाहून नाही. जरी मतभेद होत असतील, मतभेद सर्वच पक्षामध्ये असतात, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आपण आमच्या कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला कराल आणि या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. नक्कीच सन्माननीय राजसाहेबांकडे आम्ही हा कळवलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांकडे आम्हाला अपेक्षा आहे की नक्की तुम्ही याच्यावरती कारवाई करावी, कारण जर असंच झालं तर पालघर जिल्ह्यामध्ये पक्षाचं कोण काम करायला पुढे येणार नाही. आणि ही कुठली तरी हुकुमशाही नाही आहे किंवा ही दडपशाही नाही की तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा असं. पण आमच्यामध्ये पण महाराष्ट्र निर्माण सेनेचं रक्त आहे आणि आमच्यामध्ये पण साहेबांची शिकवण आहे. आम्ही पण अरेला कार्य करू शकतो, पण हा जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला होता. आमचे सर्व पदाधिकारी ही साहेबांकडे आम्ही आमचं एक पालघर जिल्ह्याचं म्हणणं मांडायला गेलो होतो आणि साहेबांना ते ऐकून असं आश्वासन दिलं होतं की आमचे अविनाश जाधव आणि आपण एकत्र बसून पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत चर्चा करू. आणि हे झाल्यानंतरसुद्धा त्याचा राग धरून त्यांनी जे हे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे, याचा आम्ही निषेध करतो.
दादा, किती वाजता प्रकार घडला? किती वाजता प्रकार घडला आणि
असं त्यांनी ते स्वतःहून लावून घेतलं. ते आमचे नेते आहेत आणि आम्ही सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की सर्वांचा आदर करायचा. ते आमचे मोठे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात असं आम्ही कुठेही स्टेटमेंट दिलं नव्हतं. त्यांनी ते एक वाक्य होतं ते त्यांनी मनाला स्वतःहून ओढून घेतलं होतं आणि त्यासाठी आमच्या मोरे साहेबांनी त्यांची माफीही मागितली होती. आणि ते एक थोडंसं त्यांनी ते मनावर घेऊन एका हट्टापायी किंवा एक काय म्हणतो आपण बालिशपणा असतो किंवा त्या पद्धतीने ते हे वागले आणि ते आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं.
नेमका हल्ला कुठे झाला आणि कोण कोणाला मारहाण करण्यात आली आला?
हल्ला जो झाला आमच्या समीर मोरेंचं कार्यालय आहे तिकडे एक आम्ही जसं साहेबांना भेटून आलो होतो तसं संध्याकाळी तिथे बसले होते आणि अचानक एक 4 गाड्या आल्या आणि त्याच्यामध्ये एक जी गाडीमध्ये माणसं होती त्यांनी डायरेक्टली अटॅक चालू केला त्यांनी.
अतिश मोरे व्यतिरिक्त कोणाला मारहाण करण्यात आली?
अविनाश जाधव पण त्या गाडीत होता?
अविनाश जाधव ही होते का त्यात?
हो, जाधव साहेब स्वतः होते त्याच्यामध्ये. तेच आम्हाला दुःख वाटलं की त्यांनी ते स्वतः होते तिकडे. आणि अविनाश जाधव म्हणजे आपलं आतिश मोरेच त्यांना जबर मारहाण लागलेली आली.
आतिशची तब्येत कशी आहे आता? प्रकृती?
आता स्टेबल आहे, त्याच्यावरती हाताला बराचसा मार आहे आणि त्याच्यावरती ऑपरेशन झालेलं आहे आणि आता डॉक्टर पुढचं काय त्यांचा तपास करत आहे, म्हणजे त्याच्यावरती चालू आहे.